साहेब निवेदन देण्याकरता विश्वरत्न करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पीठंपणा करणारा व्यक्ती किंवा संविधानाची पीठंपना करणारा व्यक्ती ज्यावेळेस आढळतो त्यावेळेस प्रशासन म्हणा किंवा सरकार म्हणा त्याला माती करार करतो साहेब मग ह्या गोष्टी आता हर वेळेस वाढत चाललेल्या आहेत त्या कुठं तर थांबा पडायला पाहिजे तर हे ज्या मातीफुरी जितके असतात महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा पूर्ण भारतामध्ये म्हणा तर त्याच्यावरती देशद्रोळाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे याचं रिझन आहे साहेब खूप मोठं जर का आता हे घटना वाढत चाललेलं आहे जर का एखाद्या व्यक्तीवर मातीफुरि शासन आहे की मातीफुरू म्हणून आम्ही नाही म्हणतो आम्ही तर त्याला आता वेगळी भाषेमध्ये तुमच्या दालनामध्ये आहे पण साहेब अशा व्यक्तींवर दोन गुन्हा दाखल झाला तर मला असं वाटतं की ह्या घटना थांबते काळ म्हणजे साहेब कसं माहिती आहे का असा व्यक्ती एक तर करून जातो बाकी पुन्हा प्रशासनाला ह्या गोष्टीचा खूप त्रास सहन करावा लागतो आणि प्रशासनाला त्रास सहन करावा लागतो म्हणजे खूप गोष्टी घडामोडी होतच चालल्या तर आमची अशी विनंती आहे तुमच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांकडे चालले दिले पत्र परंतु ही मानवी भारत मिशनच्या माध्यमातून अशी विनंती आहे की आम्ही तुमच्या पर्यंत पत्र पोहोचवतोय पर, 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 तुम्ही आमची जी मागणी आहे वरतीपर्यंत न्यात अशी तुमच्यापर्यंत विनंती आहे की त्या व्यक्तीवरती देशद्रोचा गुन्हा एनी खूप कंडिशनमध्ये भर कारण की हा जी आर एचा आहे जो व्यक्ती संविधानाचा अपमान करेल त्या व्यक्ती शंभर टक्के तो देशद्रोहीच आहे हे शक्य आहे कारण की आज संविधान संविधानाच्या बदलतच आपण सर्व मी इथपर्यंत तुमच्या समोर बसू नये संविधान म्हणून जर ते संविधान नसतं तर आपल्याला काही गोष्टी मिळाल्याच नसत्या म्हणून साहेब आमची विनंती अशीच आहे भीमात्मी भारत भीमातमी भारत एकता मिशनच्या माध्यमातून त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि ज्याही घडामोड त्या ठिकाणी परभणीमध्ये वाढत चाललेला आहे की काही लोकांनी वाडामध्ये घुसून आता सरकारचा आदेश आहे आपल्याला करावं पालन करावं लागतो तर वाडामध्ये घुसून जे बेकसूर लोक आहेत त्या लोकांनाही मारजोड चालू आहे त्या लोकांना ते गुन्हेही दाखल करण्यात येत आहेत आमची विनंती आहे की तेही थांबावं आपल्या माध्यमातून कारण की आम्ही तुमच्यापर्यंतच बोलू शकतो आणि तुम्ही आमचा आवाज म्हणून तुम्ही वरतीपर्यंत येऊ शकता तर आमची विनंती आहे की जेही बेकसूर असेल त्या लोकांना आपण सोडवावं आणि त्या ठिकाणी जेही चालू आहे वाडामध्ये घुसून मारफोड चालू पोलीस प्रशासन करत आहे आम्ही त्यांना दोष देत नाही परंतु काय होतं माहितीये का कुठेतरी त्याच्यामध्ये बिनअपराधी लोकही त्याच्यामध्ये घसरले जात आहेत ते जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कायदे कारवाई व्हायला पाहिजे परंतु जे निरोप निराव आरोपी आहे त्याच्यामध्ये कोणाचाच काही हस्तक्षेप नाही तर लोकांवरती गुन्हे दाखल होत आहेत घरामध्ये घुसून मारला जात आहे जो रस्त्याने चालतोय ते व्हिडिओ असे व्हायरल होतात की जो रस्त्याने चालतोय त्याला हे बांबू बांबून मारणं चालू आहे त्या गोष्टी कुठेतरी थांबायला पाहिजे कारण की हा व्हिडिओ व्हायरल झाल्या कारण कसं महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये संताप वाढत चाललेला आहे तर कुठेतरी ह्या गोष्टी थांबायला पाहिजे म्हणून आमची विनंती आहे की ह्या व्यक्ती एका व्यक्तीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये आग लागली आहे त्या व्यक्तीवरती योग्य कारवाई झाली तर कुठेतरी हे थांबेल आहे हेच निवेदन मी तुमच्यापर्यंत द्यायला आलेलो आहे आणि आमची मागणी आपण वरपर्यंत आणि आम्ही न्याय मिळेल माझा व्हिडिओ जय सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम जय भीम बी जय संविधान आपण सर्वांना माहिती आहे परभणी जिल्ह्यामध्ये काही माथे फिरूने विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलेला संविधान याचा या त्या ठिकाणी एक माते फिरू व्यक्तीने अपमान केलेला आहे आणि त्या अपमानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही बघत असाल पूर्ण महाराष्ट्राची जनता बघते सोशल मीडियावर म्हणा किंवा काही चॅनलवरती म्हणा या ठिकाणी त्या परभणीमध्ये खूप वातावरण खराब झालेलं दूषित झालेलं आहे आणि त्या ठिकाणच्या ज्या त्या ठिकाणी विटंबना केलेली आहे त्या माथेपुरूवर योग्य ती कारवाई आतापर्यंत झालेली नसल्या कारणाने त्या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच ठिकाणी नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये याच पद्धतीने वातावरण गडूड झालेलं आहे त्याच माध्यमातून त्याच भूमिकेतून आम्ही भीम आर्मी भारत रत्ता मिशनच्या माध्यमातून जळगाव जिल्हा युनिटच्या माध्यमातून या ठिकाणी एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देण्याकरता आलेलो होतो की ज्या व्यक्तीने विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाला संविधानाचा अपमान केला आहे त्या व्यक्तीवर योग्य ती कारवाई म्हणजेच की देशद्रोहाचा गुन्हा त्या व्यक्तीवर व्हायला पाहिजे म्हणजे पाहिजे जोपर्यंत या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पद्धतीचं शांत वातावरण होणार नाही कारण याचं खूप मोठं कारण आहे कारण की जोही व्यक्ती अशा विटंबना करतो त्या विटंबनाला व्यक्तीने केली तर महाराष्ट्र सरकार त्याला डायरेक्ट माते करार करून टाकतो की कि हा याच्या डोक्यामध्ये प्रॉब्लेम आहे हा मानसिकतेने प्रॉब्लेम आहे या कारणास्तर याने याच्याकडनं हे घटना घडलेली गट आहे परंतु आम्हाला शंभर टक्के माहिती आहे की या व्यक्ती हा मातेविरू नसून हा एक बुद्धिमान व्यक्ती आहे आणि हा हा मनुवादी व्यक्ती आहे मनुवादी व्यक्ती असल्या कारणाने या व्यक्तीला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने दिलेल्या संविधान या व्यक्तींना चालत नाही त्या कारणास्तर या व्यक्तीनं विटंबना केली म्हणून आमच्या माध्यमातून पुन्हा आंबेडकर चळवळीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा वर्ग हजरत टिपू सुलताना मानणारा वर्ग व महाराष्ट्रामध्ये जितके महापुरुष जन्मलेले आहेत त्या महापुरुषांना मारणारा वर्ग या ठिकाणी संतापलेला आहे की या व्यक्तीवर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे हा असेच व्यक्ती जर का एक व्यक्ती जर का तुम्ही मातेपुरू करार करत असाल तर शंभर शंभर टक्के आम्ही या ठिकाणी सांगतो की अजून शंभर माथे फिरू पैदा होऊ शकतात तर हे थांबवणे खूप गरजेचं आहे त्याकरता या व्यक्तीवर योग्य ती कारवाई केली तर येणाऱ्या काळामध्ये माते फिरू पैदा होणार नाही आणि हे घटना घडणार नाही म्हणून या प्रशासनाला आम्ही आमचं कर्तव्य निभवत आहेत आम्ही कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना निवेदन देत आहे परंतु हे निवेदनची प्रत आम्ही त्यांना सांगितलेली की आमची जी मागणी आहे ते मुख्यमंत्री पर्यंत पोहोचवावी गृहमंत्रीपर्यंत पोहोचवावी जेणेकरून योग्य ती कारवाई याच्या माध्यमातून होती